नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षक दिन भाषण. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. सन्माननीय व्यासपीठ, मुख्याध्यापक, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी माझे शिक्षकांविषयीचे मत थोडक्यात मांडणार आहे. विद्यार्थ्याला ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या तमाम गुरुजनांना माझा कोटी कोटी प्रणाम. जागतिक शिक्षक दिन हा 5 ऑक्टोबरला साजरा करतात, परंतु आपल्या भारतामध्ये हा दिन 5 सप्टेंबरला साजरा करतात. म्हणजे आपण जगातील शिक्षक दिनाच्या एक महिना अगोदर हा शिक्षक दिन साजरा करतो. याचे कारण ही आज मी तुम्हाला सांगणार आहे. भारतामध्ये 1962 पासून हा शिक्षक दिन 5 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, कारण या दिवशी आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती यांचा जन्मदिन असतो. यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. त्यामागे काही कारण आहे. ते कारण असे की जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे राष्ट्रपती झाले, तेव्हा त्यांचे काही सहकारी व विद्यार्थी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्याकडे आले. तेव्हा ते त्यांना म्हणाले, माझ्या एकट्याचा वाढदिवस करण्यापेक्षा आपण या दिवशी सर्व शिक्षकांचा सन्मान करूयात आणि हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला जास्त आनंद होईल. तेव्हापासूनच हा दिवस सर्व शाळा व कॉलेजामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. शिक्षक हे आपल्या सामान्य विद्यार्थ्याला असामान्य बनवण्यासाठी अथक परिश्रम घेत असतात. शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्याला एक चांगला नागरिक घडविण्यासाठी पुस्तकी ज्ञानाबाहेरचे ज्ञान देखील देत असतात. अगोदर आपला विद्यार्थी हा एक उत्तम नागरिक बनावा व एक उत्तम नागरिक म्हणून आपल्या देशाचे, आई वडिलांचे नाव त्याने उज्ज्वल करावे अशी प्रत्येक शिक्षकाची मनोकामना असते.
शिक्षकांच्या जीवनामध्ये दोनच रंग असतात, ते म्हणजे पांढरा खडू आणि दुसरा म्हणजे काळा फळा. पण दोन रंगांच्या सोबतीने विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये रंग भरण्याची किमया शिक्षक करत असतात. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिक्षकांना देव म्हटले जाते. म्हणून त्यांच्यासाठी एक शायरी म्हणावीशी वाटते. इंसान के रूप में भगवान होते हैं, इंसान के रूप में भगवान होते हैं और शिक्षा का दान करने वाले शिक्षक महान होते हैं, और शिक्षा का दान करने वाले शिक्षक महान होते हैं. आपल्याला शाळेमध्ये काटकोन, लघुकोन, विशाल कोन, चौकोन, त्रिकोण असे कोन शिकवले जातात. परंतु या कोनाच्या व्यतिरिक्त शिक्षक आपल्याला एक महत्त्वाचा कोन शिकवतात. तो कोन म्हणजे दृष्टिकोन. अनेक अडचणींना, अडथळ्यांना अत्यंत सोप्या आणि सुलभ पद्धतीने समजून सांगण्याचे कसब हे आपल्या शिक्षकांमध्ये असते. कौरव व पांडव हे द्रोणाचार्याच्या आश्रमामध्ये राहून शिक्षण घेत होते. एक दिवस द्रोणाचार्य हे कामानिमित्त बाहेर जाणार होते. म्हणून ते सर्व शिष्यांना सांगतात की मी काही कामानिमित्त बाहेर जाणार आहे, तोपर्यंत तुम्ही काही पाठांचा अभ्यास करून ठेवा. आणि असे म्हणून द्रोणाचार्य गावी जातात. आणि 15 दिवसानंतर ते आश्रमामध्ये आले. सर्व शिष्यांना बोलून घेतले आणि विचारले, कुणी काय काय अभ्यास केला? प्रत्येकजण आपल्या अभ्यासाबद्दल सांगत होता. कोण कोण तर जास्तीच्या बढायाही सांगू लागले. धर्मराजाचा नंबर येतो तेव्हा द्रोणाचार्य त्यांना विचारतात, युधिष्ठिर, तू काय अभ्यास केला? तेव्हा युधिष्ठिर सांगू लागला की वेळ कमी होता म्हणून मी एकाच वाक्याचा अभ्यास केलाय. एवढ्या कमी वेळात माझा जास्त अभ्यास करून झाले नाही. द्रोणाचार्य यांना धर्मराजाचा प्रचंड राग आला. ते त्याला म्हणाले, मूर्ख आहेस का तू? तू 15 दिवसामध्ये एकाच वाक्याचा अभ्यास करतो म्हणजे? धर्मराजा म्हणाला, माझा नाईलाज होता, मला ते शक्य झालेच नाही. द्रोणाचार्यांचा आणखी पारा चढला. धर्मराजा म्हणाला, खरोखर सांगतो, एवढ्या कमी वेळात मला एवढेच जमले. द्रोणाचार्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी धर्मराजाच्या कानाखाली मारली.
तरी धर्मराजा त्यांच्यापुढे तसाच शांत होता. त्यांच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. द्रोणाचार्य थोडे शांत झाले आणि धर्मराजाला म्हणाले, तू त्या एका वाक्याचा अभ्यास केलाय तर ती वही घेऊन ये. धर्मराजा गेला आणि ती वही घेऊन द्रोणाचार्य समोर धरली. द्रोणाचार्यांनी ते वाक्य वाचले तर त्यांच्या मनामध्ये धर्मराजाबद्दल आदर निर्माण झाला. ते वाक्य असे होते, कोणत्याही परिस्थितीमध्ये कसलाही राग येऊ द्यायचा नाही. आणि ह्या एका वाक्याच्या कसोटीवर धर्मराजा खरा उतरला होता. यामधून एवढेच सांगायचे होते की फक्त ज्ञान वाढवून चालणार नाही, त्याला काही अर्थ नसतो, तर ते आपल्या कृतीत आणायला हवे, यालाच खरा अर्थ आहे. जेव्हा ह्या गोष्टी शिक्षकांना कळतात की आपला विद्यार्थी आपण दिलेले ज्ञान त्याच्या कृतीत आणत आहे, तेव्हा त्यांच्या इतका आनंद दुसऱ्या कुणालाही होत नसतो. असे हे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना घडवत असतात. ते आपल्या अनुभवातून ज्ञानदानाचे कार्य करत असतात. अशा या शिक्षकांना मी वंदन करून शेवटी माझ्या वाणीला विराम देत एवढेच म्हणेल की जिसके मन में गुरु के लिए सम्मान होता है, जिसके मन में गुरु के लिए सम्मान होता है, उसके कदमों में एक दिन सारा जहां होता है, उसके कदमों में एक दिन सारा जहां होता है. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.